चला, गुड मॉर्निंग. हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद व्हा रे. <laughs> तुम्ही म्हणसाल हे काय लावलंय सकाळ सकाळ? निसर्गाच्या वातावरणामध्ये हीच गाणी असतात. हिरवा निसर्ग हा भोवतीने. आत्ता तुम्ही म्हणसाल हिरवा निसर्ग कुठं दिसतोय पाठीमागं, हिरवा निसर्ग तर दिसेना. तर हिरवा निसर्ग नाही दिसत, पण पाऊस पडून गेलाय, 2 महिने झाले आणि आता चाललाय एक उन्हाळा चालल्यासारखा चाललाय, धुरळा चाललाय नुसता उन्हाळ्याचा, पावसाचं नाव नाही. आत्ता फक्त एक झलक चालली फक्त पावसाची. चष्म्यावर बारीक बारीक टिपके, मोबाईलच्या स्क्रीनवर थोडे थोडे छोटे छोटे टिपके, भुरभुर पडती. म्हणून एक ब्लॉग बनवावं म्हणलं मित्रांनो. सकाळच्या वातावरणामध्ये आ हा हा हा, काय पाऊस, काय वारा, काय हवा. हवा आणि वारा शब्द एकच आहे. परत म्हणसाल हा मूर्ख झाला की काय, असं काही नाही. हवा बोलता बोलता शब्द अनावधानानं काही निघून जातात. मित्रांनो, इतकं छान वाटतंय, गार गार वारा. सकाळचे वाजलेले आहेत 6:30, 6:30 वाजलेत आणि 6:30 वाजता वॉकिंगला आलोय, फिरायला आलोय. चाललंय आता, चालत चालत चालू होतो. इतकी मस्तपैकी हवेची झुळूक आली आणि हवेची झुळूक आली त्याच्याबरोबर अंगावर इतकं छान छान असे शितोडे पडत आहेत पाण्याचे, पावसाचे. आणि कितीतरी दिवसानंतर मला वाटतं बारामतीमध्ये आज पहिल्यांदा पाऊस पडायला लागला आहे, म्हणजे शिंतोडे पडत आहेत बारीक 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 बारीक. मित्रांनो, गरज आहे पावसाची, खरंच पाऊस यायला पाहिजे. आताच तर मोर ओरडत होता, मोर बघायला गेलतो, मोराचा आवाज कॅप्चर करावं म्हटलं, पण जवळ गेल्यावर मोर काय ओरडला नाही. बहुतेक त्याला माझा सुगावा लागला आणि मोर निघून गेला. असू द्या, त्यांना एक ती एक ऐकण्याची एक त्यांच्याकडे क्षमता दिलेली असते, एक नॅचरल त्यांच्यामध्ये गुण असतो. जर काही त्यांच्याजवळ असं कोणी येत असेल तर 100% त्यांना आला का आवाज? म्हणजे असं आहे, नेमकं मोराचं नाव काढलं आणि मोरानं आवाज दिला, म्हणजे मोर तिथं आहेत. मी जवळ जाऊन आलो पण मोर काय कुठे ते कळला नाही. ही तुम्हाला मी झाडे दाखवतो, थांबा पुढच्या कॅमेऱ्यानं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मोर कुठं होता. आता मी या रस्त्यावरती उभा आहे आणि मी हे बघा ही झाडी दिसते का समोर, ही दाट, तिथपर्यंत जाऊन आलो, पण काय झालं, पायात शूज आहे आणि ओरडला. बघितलं, याच झाडीमध्ये मोर आहे मित्रांनो. अरे बापरे, जवळ ना आलो, जाऊ द्या, पायात शूज होता, कमीत कमी तुम्हाला दाखवला असा मोर बी. सकाळ सकाळ काय आहे, सकाळच्या वातावरणामध्ये आणि संध्याकाळच्या वातावरणामध्ये मोर चरायला बाहेर निघतात आणि चित्तर पक्षी एक जो असतो हा एक चरायला बाहेर निघतो. तर आपल्या नशिबात नव्हतं मोर, कमीत कमी मला कॅप्चर तरी करता आला असता, पण नाही आलं कॅप्चर करायला. कमीत कमी तो चालतोय कसा, उडतोय कसा, ती एक वैशिष्ट्य सांगतो त्या मोराची. तो मोर इतका पळतो, जमिनीवरनं पळतो सुद्धा जोरात आणि फास्ट पळतो. जसं की आपल्याकडे चित्तर पक्षी असतो, चित्तर पक्षीसुद्धा इतका फास्ट पळतो जमिनीवरनं आणि उडतो सुद्धा, म्हणजे उडत नाही असं नाही, तो उडतो सुद्धा इतका, म्हणजे निसर्गाने त्यांना त्या देणगी दिलेली आहेत. तसं प्रत्येक पक्षाला वेगळी वेगळी अशी देणगी दिलेली असते निसर्गानं. आपापल्यात एक आपल्या शत्रूपासून बचाव करण्यासाठी, आपल्याला त्यांच्यापासून वाचण्यासाठी प्रत्येकाला काही ना काही युक्ती दिलेली असते. ससा, भित्रा ससा आहे, इतके त्याचे कान तीक्ष्ण असतात, कायमस्वरूपी कान त्याचे वर असतात, तो कधीच असे खाली कान टाकत नाही, कारण त्याचे कान हमेशा असे शार्प, जसं आपण म्हणतो, स्मरणशक्ती इतकी भयानक असते. गवताचा हवेचं म्हणजे हवेनं गवत जरी हललं ना असं जोरात, तरी त्याचे कान लगेच दबतात, असे आकर्षले जातात की आपल्याकडे काहीतरी आलं आहे काय. म्हणजे प्रत्येकालाच आहे. हरणाला स्पीड दिला आहे, भयानक स्पीड, आणि त्याची पण नजर खूप तीक्ष्ण आहे, कान पण त्याचे तीक्ष्ण आहेत. म्हणजे आपल्यावर कोणी आक्रमण केलं की त्याला इतका स्पीड आहे, जागेवर भयानक स्पीड घेतो आणि उंच उंच अशा उड्या मारतो बांधावरनं. तर असं आहे मित्रांनो, चला, पक्ष्यांचा किलबिलाट तर चालूच आहे सगळीकडे, पक्षी ओरडत आहेच. आणि पाऊस वाटलं होतं येईल, पाऊस आलाच पण फार उशीर केलास. कुठल्या तरी एका कवीची कविता आहे. तर मित्रांनो, मला कवितेचा पण नाद आहे. मी 2-3 कविता आहेत माझ्या, म्हणजे आम्ही कवी संमेलन करायचो कॉलेजमध्ये असताना, तेव्हा 2-3 कविता आहेत. तर आपण पुढच्या ब्लॉगमध्ये एक मस्तपैकी माझ्या आवाजातली एक कविता तुम्हाला मी या चॅनलवरती मी दाखवणार आहे. चला चालू आहे आता रिटर्न, वर्कआउट झाला आहे, घरी चालू आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटतोय मित्रांनो? जर ब्लॉग तुम्हाला आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरायचं नाही. Bye bye.